ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूर शहरातील नगरपरिषद हॉलमध्ये आमदारांच्या उपस्थितीत महाराजस्व अभियान शिबिर संपन्न. लाभार्थ्यांनी घेतला शिबिराचा लाभ. बाळापूर शहरातील जुनी चावडी येथील नगरपरिषद हॉलमध्ये शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता शासन आपल्या दारी अंतर्गत महाराजस्व अभियान समाधान शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं.
या शिबिराचं आयोजन प्रशासनाच्या वतीनं बाळापूर तहसील कार्यालय व एकात्मिक बालविकास प्रकल्प, भूमी अभिलेख, पंचायत समिती व नगर परिषद बाळापूर तसेच समस्त तालुका प्रशासन कार्यालय बाळापूरच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख हे होते. तर या कार्यक्रमाला तहसीलदार राहुल तायडे व इतर प्रशासकीय अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या शिबिरात महिला व नागरिकांना विविध योजनांचे मार्गदर्शन करून तसेच आवश्यक असलेल्या योजनेतील फॉर्मसुद्धा भरून घेण्यात आले. यामध्ये तहसील कार्यालय अंतर्गत संजय गांधी योजना, श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी योजना, राष्ट्रीय कुटुंब योजना, मतदार नोंदणी, विविध दाखले, शिधापत्रिका विषयक कामे इत्यादी, तसेच कृषी विभागाचे विविध योजना, पंचायत समिती घरकुल, शोषखड्डे, रमाई आवास, छबरी आवास योजना, रोजगार हमी योजना, महिला व बालकल्याण विभाग योजना मार्फत शिलाई मशीन, आटा चक्की, माझी कन्या भाग्यश्री योजना, पशुसंवर्धन विभाग, नगर परिषद बाळापूर अंतर्गत येणाऱ्या योजना, आरोग्य विभागाच्या योजना, आयुष्यमान भारत योजना, नगर परिषद मार्फत पंतप्रधान घरकुल योजनाबाबत माहिती व मंजुरी पत्र देण्यात आलं. यासह इतर योजनांची माहिती उपस्थित लाभार्थ्यांना देण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी अमोल ढोके, बाळापूर.